नमस्कार. आपल्यापैकी असे अनेक जण आहेत ज्यांना पूजा करताना डोळ्यात पाणी येते, काहींना झोप येते, काहींना जांभया देतात. देवाच्या भक्तीशी एकरूप होणं आणि सर्व दुःखापासून मुक्त होण्यास मार्ग म्हणजे देवाची भक्ती, पूजा अर्चा करणे. अनेकांच्या जीवनाचा आधारच भक्तीच आहे. देवाची भक्ती आणि प्रेमापोटी अनेकदा पूजा करताना आपले डोळे पाणवतात. आपल्यापैकी अनेकांना पूजा करतानाही डोळ्यात आपोआपच पाणी येते. आपल्यापैकी असे अनेक जण आहेत की ज्यांना पूजा करताना डोळ्यात पाणी येते, काहींना झोप येते, काहींना जांभया देतात, तर काहींना शिंका सुरू होतात. या सर्व गोष्टीचा काहीतरी संकेत असतो. खरं तर पूजेच्या वेळी डोळ्यात पाणी येत असेल तर हा एक शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमचं मन निर्मळ आहे, स्वच्छ आहे आणि तुम्ही निस्वार्थ भावनेने देवाची भक्ती करता असा आहे. पूजेच्या दरम्यान रडू येण्याचे आणखी एक कारण म्हणजे तुम्ही ज्या भावनेने पूजा करता ती ईश्वरापर्यंत पोचते असंही आहे. तसेच तिसरा अर्थ म्हणजे तुमच्यामध्ये जे काही अवगुण होते तुम्ही त्यापासून मुक्त होत आहात आणि तुमचे मन स्वच्छ आणि पवित्र होते असं आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.